उठलो आणि काय वाटत बघतलो, सकाळी जसे तिरंदासा वरती पडला तसे धोतर भितर घालून, सफेद धोतर व्यवस्थित मोठा व्यवस्थित घालून टोपी पी घालून नाही होते. आणि आमचं भाऊलो होतो तो खळ्यात आकांडो, त्या आकांड्यात होतो. मी खिडकी असून वाकान बघतो आणि काय वशाड बघतो, धडसून तडे तडसून हटे सगळा धोत्रातून. काय सांगतलं, कपाळ सांगतलं तुमका. दिले ती घातलंय स्वर्गत मोडून. आणि ते काय सांगायला लागलो तो राजू घाडीगावकार, तो झालो काय बाबांका सांगल्यान, काय रे चेडवाचं लगीन करतो. आता माझं वाकून होलो, येता मोठा चेडू घरात वाढून खेळतलं कित्या ना, टायमार लगीन केलेला बारा म्हणून आपलं येळार येळ घालून लगीन करतो. स्वर्गत हाडल्यानी आणि हाडल्यान ती खंयची हाडल्या, त्या गाठल्या शळकून वाटा भागात गळ्यात घातल्या. हो काय सांगतलो, ह्यो घोव असा कुकवाचो दादार असा, बाकी काय नाही हा. सकाळी उठलो का ह्यांनी लायल्या आणि आमका दिसता या काळजात काढता. कसला कपाळ हसतं, काय हसताय, कपाळ हसताय तुम्ही. काय सांगता ना या बघ, आता तो डोको मोडीत येतो लोक, पाठचो पाय फुटे आणि पुढचो पाय पाडतो. काय सांगतलं का बोलतलो, घरात याचा मोठा चेडू वाढला, त्याचा काहीतरी लगीन बिगीन तर करू काय, ह्याचा काय नाही, लग्नाचा विषय नाही. ह्याका सकाळी गावला. आता बघा, ऐका ना, आता येतो बघा कसं येतो तो बघितला.
हे नाही घेतलं, हे दारू नाही घेतलं, मी दारू पित नाही. दारू पिना गुन्हा आहे. केव्हा तरी घेतलंय, केव्हा तरी, केव्हा तरी. आता मी दारू पिलं, थोडी पिलं. आता आता आम्ही डोंबाऱ्याचा खेळ करतो. वगैरे घेऊची ला. माझी बायको माझ्या पुढे इली हा काय?
अरे अरे कुत्रा कोणता इला? कोणाचा कुत्रा इला? धडपडता कोणाचा कुत्रा? होय? ह्या काय होता? काय हो आतपण?
पण
पायाची सरळ या, पाय सरळ या, भंगलो पाय तो पडून जाते.
तू हलता कशा?
मी हलतोय.
तू हलता कशा?
या बघ, मी हलतोय का तुम्ही हलता?
मी हलता.
नाही, मी हलतोय.
नाही, मी हलत
काय हो? माका कसा सांगा, तुम्ही आता खरं कोण गावलो तुमका? आणि गावलो कोण तुमका? जोडये जोडये गावलो कोण?
गेलो.
माका कित्या गयो? घराकडे जरा बघा, घराकडे तरी बघा जरा.
तो मिळालो यो मैगो गाडी.
कोण?
मैगो गाडी.
त्याच्या उघडी पडली तोंडात ती शिरा. कोण तो?
उंच तो उंच.
उंच कोण?
तो तो हा.
लोचन. हा, त्यांनीच केलं त्या वाटोळा. त्यांका सांगलं कधी त्यांका काय देऊ नको.
हो, त्यांका बोलायचा नाही.
काय का त्यांनीच केलेली आमचो सत्यानाश.
कोण सांगता?
मी सांगतो.
तू माझो सत्यानाश केलो.
मी हा घरात कधी पेजेचं पाणी तरी उकडे तांदूळ नाही जरा बघू बघतलाय की ना.
हा, काम पडला.
तुम्ही हाडून दिलाय का करतलोय?
तू करतलो तर मी खातलो.
होय, पण हाडून नाही दिलाय का करतलाय काय?
बरोबर आहे, बरोबर.
होय मा. आणि आणि चेडू काय गेला?
तुझ्या बरोबर नाही इला?
माझ्या तुमका सांगलंय ते चेडू आणि तुम्ही वेगळी वेगळी नाही आहे सर.
तुझ्या बरोबर इला नाही?
अगं माझ्या बरोबर का तुमका विचारलं होतं.
तू माझ्या बरोबर इला ना?
मग गेला काय का?
माका काय माहिती?
बसा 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 बसा, ऐसर बसा, ऐसर बसा, ऐसर बसा, ऐसर बसा.
हा, तुका मी सांगितलंय फोन म्हणू लागा.
भंगलं हला नको, हला नको, ऐसर बसा.
तू हल्ला का?
काय लागतं ऐसर बसा. ओ चेडू,
ओय चढू.
मानवे रावणी बोलू नको. चालतानाशी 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 नीज तोलू नको. मानवे रावणी बोलू, मानवे रावणी बोलू, मानवे रावणी बोलू नको.
आई बाबांनी सांगितलं की तूही आमच्या समवेत असते, पण तिघे तिघे कुठं चालत नाही, काही समजलं नाही. असंच करावं, इथंच बसावं आणि त्यांची माणसं.
हो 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 चढू, ओ चढू काय
आई,
आई काय गो पाटकडे ठरवलं कोण गावला तुका?
हे बरं आहे.
तुझा आपला बरा खंयतरी गावला का? तुझा बघ कसा, माझा बघ कसा, तुझा बघ कसा,
ही सवय मला नाही.
मला तुला नाही, तुला नाही तर कोणा माका असा कितको का चालू पुढे पुढे पण चालतोय म्हातारा म्हणून.
अगं आई, चालून चालून तुमच्या मागून धावून माझे पाय फार दुखतायत.
हो ना? हा काय दुखले?
हो.
बापाची सांग का तू?
अहो बाबा, हे काय?
बापाची तर काय झाला आता बघ. काय काय हो हो
अरे तू
बाबा ओळखलात नाही मला? अहो सांभाळा स्वतःला.
तू इलो
किती वेळा तुम्हाला मी सांगितलंय, किती वेळा सांगितलं.
मी घेतलंय ना.
चढू गो त्यांची गजाल नको हडे सांगतोय.
मग कुणी घेतलंय? मग कुणी घेतलंय?
तू हसता कशात?
बाबा, मी हलत नाही, तुम्ही हलताय.
मी हसतोय हो.
हो चढू हडे सांगतोय तुका. चढू रे यांची गजाल नको, ह्यांनी आपली जागा सोडलेली आहे. ऐकलं? लोक माका असतली काय सांगतात लोक हुंतत माहिती आहे.
काय?
अगो काय काय लोक इथे हुंतत इलच खऱ्यानी लोक बघ कितकी जमली असती.
अरे बाप, खरोखरच
मग उगाच येळ कित्याक काढू? येळ वगैरे काढूया नको.
हो, लोक जमली कशी माहिता?
चढू हा कशी
मी येऊन त्यांना सगळ्यांना सगळ्यांना सांगलो.
बाबा तुम्ही स्वतः
तुमचो पाय नाही आधी व्यवस्थित.
आमचो खेळ बघून या म्हणून सगळ्यांना सांगलो.
स्वतःला सांभाळा.
होय तुमचो कसलो खेळ बघतली ही आता कप्पा माझा डोंबला बघतली.
ए इलो, हा इलो इलो.
हा या बघ आता कसा येळ भरपूर झालेलो.
म्हणजे यांच्या मनाचं मनोरंजन करायला हवं.
हा बघ यांचा मनोरंजन करू का होया.
हो.
हा तेव्हा आता आम्ही हिसरच काय तर होय.
आई, असं करूया,
हा काय काय का
माझे तर पाय फार दुखतायत.
म्हणजे हा हा
आजच्या दिनी आणि इथं तू नृत्य करावं आणि बाबांनी गायन करावं असं मला वाटतं.
हा बरोबर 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 बरोबर.
अगो चेडू,
तुम्ही इथं बसून पाहावं.
तू तू तू
गो चेडू, मी नाचता असतं नृत्य सुद्धा तुझ्या हुंतच ना केलं असतंय, पण माझा या बघ ह्या सगळा झाला असा तुझ्या कसं नाचतलो?
काय?
अगो तेव्हा तर मी नाचय ना, ही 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 सगळी जरा माझ्याशी तोंडात बोटा घाली माहिती आहे तुका?
हो.
हेच हवंय मला.
अगं तेव्हाच का होय होता.
पण आई,
अगो 17-18 वर्षाचा असताना माझ्या मिया कसा दिसतोय, मिया कसा होतोय, आणि हे बघ यांचा काय सांगताला तुका.
कोण बघूचा नाही असा होता.
तुझं काय आहे? ह्यांच्या तोंडात नाही हाड आणि जिभेत नाही काय उंचतच ना. जेव्हा त्याला तुला काय कर माहिती आहे?
काय
कपडो कपडो घाल बघ, चल बेगीन बेगीन कपडो घाल, कपडो घाल.
बाबा ठीक आहे.
हा,
ए वरती
आणि बापाशी एका जाग्यावर बसवय. हा,
धावायला राहू तुमका सांगतो, माझा पोरग्या नाचतला नाचतला तेव्हा तुमच्याकडे त्या असात नसतात 5 रुपये, 10 रुपये, 20 रुपये ते आम्हाला मनीषा टाकतला तर आमचं नाचत तसं हा
या बघा, उगी हो, उगी हो. तुम्ही काय म्हणताय का तुमका समजलं तर त्यांका सांगताना काय समजू नका. मी सांगते. या बघा, आम्ही डोंबाऱ्याचो आमचो खेळ. आम्ही ह्या ह्या गावात, उद्या त्या गावात, आम्ही आपल्या ह्या तो वीसभर पोटासाठी खातो. तुम्ही देतालाय तर आम्ही घेतलो. आमचा पोट तुमच्यावरच असा समजलाय.
ती घंटा पोट
अहो थांबा, तुम्ही मध्ये मध्ये बोला नको, तुमका मध्ये मध्ये पकडताय किती. या बघा, थोडीशा घालले मध्ये हरे चेडू माझा नाचताला, माझ्या घोवाची काय गजालच नको. मी वाजयतलोय आणि तसा तसा का नाचतला. तुमका जर माझ्या चेडवाचो नाच जर आवडलो तरच पैसे घालूचे, नाही तर अजिबात घालायचे नाही. कारण तुम्ही घालतले घबरावा, मध्ये मध्ये कुठे कुठे काय करता.
लावलो काय बघतो.
अहो मी लायतलोय आता, इतक्या म्हातारा झालाय, लावून लावून ते तुम्ही सांगतालाय लावतालाय, मी पहिला डाग लायतलोय.
लाव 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 लाव.
बाबा आई काय करते का?
हा चढू, ही हैसर उभे राहून सगळे खेळ दाखवचो.
हा
दोरी वसून चलाचा असा तुका एका भाव आत्ता आता तर कधी ही इतकी लोक किती आली तुका मागू गेली नाचताना तसा.
आता ठीक आहे, तेही करेन,
होय, त्याच्यानंतर आणि काय करतलो, तुका जादा करू येतात, जादा तुका मी शिकयलं तर सगळा इथं दाखव काय त्यांका.
तेही करेन.
आणि हे बघ, त्यांका जर तुझो नाच आवडलो तर तुका इथं पाऊस पडत पाऊस होय तर हो नाहीच नाही होय चल
काय खरं सांगते, विलंब कशाला? हो
हो पाऊस पडत. हो मी वाजू.
बाबा, आशीर्वाद
हा
आई.
माझ जरा पाहुणा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाहुणा जरा, पाहुणा जरा, पाहुणा जरा, लाज धरा पाहुणा जरा, जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. डावा डोळा मिटूनी उन्हावू नका हो. डावा डोळा मिटूनी, डावा डोळा मिटूनी, डावा डोळा मिटूनी उन्हावू नका हो. फिरी फिरी हसूनी हिनवू नका हो, हिनवू नका. फिरी फिरी हसूनी हिनवू नका हो, हिनवू नका हो. आठवण जपाली मी, आठवण जपाली मी तरणेपणाची, तरणेपणाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. लाज धरा पाहुणा तुम्ही जनाची मनाची, लाज धरा पाहुणा तुम्ही, पाहुणा तुम्ही, पाहुणा तुम्ही, जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. चढू लागेल, चढू लागेल, चढू लागेल.
चढू नाही माता नाही चढू. काय झालं तुझ्या वाजता वय होता तेव्हा नाचलं. हे बघ व चढू, हा बाबा पवार, हे आबा पवार त्यांचा माझी दया येईल म्हाताऱ्याची. आबा पवारांनी दया येली, आबा पवारांनी दिलेली या दोन हातीनी. आबा पवार तुम्ही दिला एका हातीनी, तेव्हा तुमका दोन हातीनी देतो, लक्षात ठेवा.
सचिन पेडणेकर, विक्रांत पेडणेकर, विक्रांत पेडणेकर यांनी आमच्या तिघांचा कलागौरव करण्यासाठी म्हणून हे 500 रुपयाचं पारितोषिक दिलंय. त्यांचे तुमचे आभार म्हणून गणरायाला वंदन करून या बक्षाची स्वीकार. तसेच TVS
काय सांगलेलं तुका? तुका मी काय सांगलेलं? अरे तुका मी काय सांगलेलं?
खरे.
हैसरली लोक हैसरल्या लोकांसारखी नाही होत. त्यांच्या ऐकायला तो त्यांच्या मार्गोळी. मी काही सांगताय का? मी सांगताय तुका म्हाताऱ्याचा शब्द. हो. कधी न्यूजीलंड दिसले तर.